क्रीडापूर्वी फलतांबूलम समर्पयामी. प्रार्थनापूर्वकम नमस्कार करायचा. नमस्कारम करोमी. उजव्या हातावर सर्वांनी पाणी घ्यायचंय, त्यामध्ये हळद, कुंकू आणि अक्षता घ्या. यजमान पत्नी हाताला हात लावा. ओम रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्तानाम भयंकर त्राता भवार्णव जय मातृ कृपा सिंधू शान मात्र ग्रज प्रभो वरद संवरं देहि वांछितं वांछितार्थदो. अनेन सफलार्घेन फलदानेन फलदोस्तु सदा मम. सर्वांनी म्हणायचंय श्री गणेशाय नमः विशेष अर्घम समर्पयामी. हा, त्या द्रोणामध्ये पाणी सोडून द्या. श्री गणेशाय नमः विशेष अर्घम समर्पयामी. परत एकदा हातावर पाणी घेऊन सोडून द्या. सर्वांनी आता हात जोडा, गणपतीची प्रार्थना करा. गणपती भगवान विघ्न आणणारे आणि विघ्न दूर करणारे देवता आहेत, त्यांना प्रार्थना करा. माझ्या आणि माझ्या परिवारावर जे विघ्न संकट असतील ते दूर करा. सर्व महारुद्र भक्त जे आहेत त्यांचे विघ्न संकट दूर करा अशी गणपतीला प्रार्थना करा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरो बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गजानन गणपती महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उजव्या हातावर पाणी घ्या. अनेन पूजनेन गणपती सांगस परिवार प्रियतान्न मम. ते पाणी आता समोरच्या त्या द्रोणामध्ये सोडून द्या. हा, आता तुमच्या दोन दोन जोड्यांच्या मध्ये नारळ ठेवला एक एक कलश आहे, ठीक आहे. आता त्या कलशाला जमिनीपाशी असा हात लावायचा पुरुष मंडळीने. दोघांच्या मध्ये ठेवा, दोन्ही जोड्यांच्या मध्ये दोघांना पूजा करता येईल असं घ्या तो कलश. हा, हे नारळाचा कलश आहे, नारळाचा कलश. हा, दोन्ही हात नाही लावता आले कमीत कमी उजवा हात असा लावा, त्याला जमिनीपाशी लागला पाहिजे खाली. हा, यजमान पत्नी हाताला हात लावा. हा, महिलांनी फक्त आपल्या घरच्यांच्या हाताला हात लावायचा आहे. ओम महिद्योः पृथिवीच नैमंजत्न्यन्मे मिक्षितां पिप्रितान्नो भरीमभिः ओखदयाः समवदन्त सोमेन स्वराज्ञा जस्मै कृती ब्राह्मण स्वराजन पारयामसी. आता कलशावरचं नारळ काढून घ्या आणि एका बाजूला ठेवा बाजूला. तांब्या व्यवस्थित ठेवा बरं का, पडला नाही पाहिजे तो. व्यवस्थित मांडून घ्या तांब्या. त्याची पूजा करायची आपल्याला पद्धतशीर, सगळ्या देवतांचं आवाहन करायचं त्याच्यात. हा, आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी शिंपडा. ओम वरुण स्योतम भनमसि वरुण सस्कम वसर्जनी स्तो वरुण सरित सदन्यसि वरुण सरित सदनमासीद. पाणी शिंपडताना चमच्याने किंवा फुलाने शिंपडायचं, हाताने नाही शिंपडायचं. वरुण स्योतम भनमसि वरुण सस्कम वसर्जनी स्तो वरुण सरित सदन्यसि वरुण सरित सदनमासीद. त्या पाण्यामध्ये गंध शिंपडा आतमध्ये तांब्याच्या. ओम त्वां गंधर्वा खनो स्वामिंद्र स्वाम बृहस्पती त्वामोघदे सोमो राजा विद्वान यक्ष्माद मुच्यत. फक्त हळद टाका त्याच्यामध्ये. जाओ कधी ही पूर्वा जाता देवी भेसृगम पुरा मनेन बभृणामह गंशतन धामानी सप्तच.
अक्षतवः कांडात कांडात प्ररोहन्ति परुकाः परुकस्परे एवानो दुर्वे प्रतनु सहस्रेण शतेन च. त्यात आंब्याचा ढगळा लावलाय, त्याला उजवा हात लावा. अश्वत्थे निखदनम परणे वो वसती कृता गो भाजयत किलास झत झत नवत पुरुखम. थोडीशी मृदा म्हणजे माती टाका त्याच्यामध्ये. सेवना पृथिवीनो भवान रक्षरा निवेशनी जच्छानः शर्मस प्रथाः. एक एक सुपारी टाका. जाहा फलिनिर्जा अफला अपुप्पाजाश पुप्पिनी बृहस्पती प्रसूतास्तानो परिवाजपती कविरग्निर्हव्यान क्रमित ददद्रत्नानि दाशुखे. परत अक्षदा हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः
भूतसजातः
पृथिवीन्यामुते मां कस्मै देवाय हविषा विधेम. ओम युवा सुवासा परिविताका सुश्रियान भूति जायमानः तन्दिराजकौन्यन्ति स्वाध्यो मनसा देवयन्ताः. नारळ परत त्याच्यावर ठेवून द्या. पूर्णा दर्वी परापत सुपूर्णा पुनरापत वसनेव विक्रीणा वहा इगमूर्जघो शतक्रतौ. नारळावर अक्षता वहा मधोमध. ओम तत्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शाते जजमानो हविर्भिः अहिळमानो वरुणे हवोदर्शको आयुः प्रमुखीः. हात जोडा, कलशाला नमस्कार करा. मनो ज्योतिर्जोगतामाजस बृहस्पतिर्जज्ञमिमन्तनो त्वरिष्ठं जज्ञको समिमन्द धातो सह्यमादयन्तामोम प्रतिष्ठ.
विश्वे देवास
फुलांनी पाणी शिंपडा कलशावर, चमच्यानी किंवा फुलांनी. वम वरुणाय नमः. पाद्यमार्घ्यमाचमनीयं समर्पयामि. दूध किंवा पंचामृत शिंपडा त्याच्यावर. पयस्नानं समर्पयामि. पयः पृथिव्यां पय ओषधीः पयो दिव्यंतरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु महिजम्. परत चांगलं पाणी शिंपडा. पुनः शुद्धोदक स्नानम. आपोहिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण अक्षतवः वस्त्रभरणार्थे अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. अक्षतांतरेण तांब्याला गंध लावा एक ठिकाणी, नारळाला एक ठिकाणी.